शत्रुपती नमस्कृती पारंपारिक दिवली पेटवून सुवाळ्यानंतर जो एक स्टेज कार्यक्रम जाता ति उणच्या जा सगळ्यांच्या आणि ताज्या उपरांत या प्रस्तावीक बांधकामाच्या नाम फलकचे

क्लब स्थापन करून खूपशे भरगे एकटा येऊन खूपशे या, या वाटेवर काम काम करतात आणि काम करताना एकूच विषय त्यांचा असा की खरी तरनाट्या भरग्यांना खरी एक पाऊल येऊपास आणि एक करता त्यांना जेव्हा हा पिरवडी मिनिस्टर झालो आणि ऑलमोस्ट एक वर्ष स महिने आठ वर्ष सात महिने पिरवडी मिनिस्टर असताना ऑनरेबल सी एमचे मान्यता एम एल डेव्हलपमेंट स्कीम केली एम एल ए डेव्हलपमेंट स्कीम जसे एम पी डेव्हलपमेंट फंड असतात त्याची एम एल ए डेव्हलपमेंट स्कीम केली आणि हे एम एल एड डेव्हलपमेंट स्कीम भीतर तितू ह्यो गोष्टी आम्ही कुठल्या मतदारसंघात नव कामां घेतल्या तिथले म्हाका दिसता बाकीचे वखदरी घेतलेल्यो आसा काम चालू करून पण पहिल्यांदले पहिले काम हे युवा सरहद स्पोर्ट्स अँड कल्चर क्लबाचे आम्ही भूमी करून भूमी आज फाउंडेशन करून टाकलो आसा आज वाठारांत ब्रह्मा देवस्थानाचे ते हॉल आसा तशेंच आमचे ओपन स्पेस डेव्हलपमेंट आसा ही मागीर मागीर आमी करीत रावतले एक लक्षण हाप की हे करण करण सिंपल की पण युवा जे असा खरी पहिली भाषे मळार घेवताले कोण काय म्हणतात आता खरं कोणाच्या भाटार खेळत आणि लोक आडयता आणि त्यांना चांस पडना आज हे सेंटर जेश केला ब्लॉक युवा स्वराज स्पोर्ट्स क्लब कल्चरल क्लब खुबशी गोन अवॉर्ड मात आणि त्यांना आता प्लॅटफॉर्म नॅशनल लेवलाचे हॉस्पिटल प्लॅटफॉर्म आम्ही त्या क्लबक तयार करून देतात आणि हे सोशल ऑर्गनायझेशन हे पैसे घेऊन काम करे ऑर्गनायझेशन नी हे डोजेशन मे आमच्या सारकें तुमच्या सारकें बरेपणान लोकां घेऊन घेवन लोकांक हेल्प करपाचो हो क्लब तेन्ना ह्या क्लबाक हांगा लायब्री स्थापन करपाक ते यूजर बी असते पडटा हिंगा कंप्युटर जेन्ना कोणाक यूज करपाक जाय प्रिंटर यूज करपाक जाय ते बी प्रिंटिंगाचो कस बी विकूंक शकता पूण हांगा फ्रेसिलिटीजी लागली ही हे वाठराचे लोकां खातीर आणि सरावणी वाटचे लोकां खातीर आणि तेन्ना जेन्ना प्रपोजल प्रोपर म्हज्या येयलो हांयेन मान्यता दिवन सी करून आज ताका भोगडून देऊन आज उमेश नायन

आम्ही पहिला की क्रिकेटाचे क्लब रिजिस्टर केल्याबद्दल अशी क्रिकेट टुर्नामेंट करना अशा गोष्टी नाही जे क्लब जे असतात ते सोशल कार्य करतात त्यांना मला असं हवे वर्षाक यांच्या क्लबाचे मिनिमम एक, एक तीन चार फंक्शनांक असतात आणि हा सोडून बाकी वर्षाक आठ सात आठ फंक्शन करतात आणि हे करताना असले जर कोणाकूय आणि क्लब असा

आमचे युवा स्वराज्या बरे बरेपण आसा तेने ऑलरेडी त्यांना कौजुशन म्हणलेले असा आणि इतकेच मागतात की बाकीची कामं जी ब्रह्मा बाकीची ओपन आठ नऊ कामं या मतदारसंघात घेतल्या ती बेगीन बेगीन कॉन्ट्रेक्टर चालू करतात गोरम घेतल्या आणि जी आता ही जी बेगिने बेगीन टेंडर करता कियां एम एव्हलपमेंट फंडात जे आता हे फायनेन्शियल सेक्शन कमिटी देतात फायने अडेज कोटी पसून फंड केले वर्षात अडेज कोटी पासून ही कामं करत तिथून सिक्स्टी पर्सेंट फोर्टी पर्सेंट काम प्रायव्हेट प्रॉपर्टी करसेंट बाकीचे म्सिपल पंचायत एनओसी घेऊन केले सो ही स्कीम जी आता ही खूप उलय आणि खूप चर्चा झाली पण ऑपर्च्युनिटी नेवली त्यांना ऑनरेबल सी एमचे मान्यता घेऊन ही स्कीम आम्ही इंट्रोड्यूस केली पण आज हांगाच नाही आखे गोयभर असे सुधीर भाऊ दोरेकर पहिले पहिले काम करून कंप्लीट करून घेतले मिनिस्टर असताना देवळा जे खायचे दे तरी वयलो स्लॅबाक पत्रे घालून घेतले त्यांना अशे करून गोव्याभर असे एम एल ए डेव्हलपमेंट फॉर काम चालू असं आणि हे करताना हेतू हेतूच की हे मतदारसंघात हे प्रोजेक्ट घेऊन कारण की आमची युथ आमची भूगी त्यांना खरी तरी चडशे आम्ही क्लबाक ओरिएंटेड हॉल ओरिएंटेड आमचे महिला मंडळात ब्रह्मा हा ब्रह्मादेव हॉल जे जातले थंक मिटिंगे घेऊन असे करून सगळे आम्ही कॉन्सेप्ट जो असा कुचड्यावर घेतलेला असा आणि ओपन स्पेसीस जे डेव्हलप करून त्यांच्या चिल्ड्रन्स प्लेईंग एरिया करप एक फुटसार ग्राउंड करप स्वप्न आम्ही दौरलेले असं आणि थोडी करून हे स महिन्या भीत सगळे फाउंडेशन करून कामात चालू झाली टाईम घेणार एकदा प्रतिकार फाटल्यान लागून कडल्यान जे आम्ही जी खरेदी एस्टिमेट करून गो कर्ड आता हमेशा घेतलेले असा मागता हे बरे बरे काम जर फोर पॉईंट टू पर्सेंट अभाव असा आणि बरे फिनिशी जाऊन हा लोकांना लोकां पहिला लो जो हो काम हा बेगिना बेगीने चार पाच महिने सर कंप्लीट करून ते आम्ही लोकांना कर अर्पण करचे असे कॉन्ट्रेक्टर मागतात आणि इतकंच मागतात की ज्यांना हा परतून रिपीट करता जेंचे हे मतदारसंघात जे क्लब वेगळे संस्था असतात त्यांना जर याची एम एल ए डेव्हलपमेंट फंड अंडर कितीतरी करपक जाय की सगळ्यांनी पुढे येऊचे असे विनंती करता आणि जसे युवा स्वराज स्पोर्ट्स अँड कल्चरल क्लब त्यांचे दोन्ही विंग यूथ विंग महिला विंग आणि बाकीचे जसे काम करतात त्यांनी बाकीच्या सगळ्यांनी करचे अशी विनंती करता, कर करता आणि संतोष माते बरोबर म्हणता किंवा त्याचे आशीर्वाद त्याचे आशीर्वाद तिचे आशीर्वाद आम्ही हे काम पुढे वरपाचे संकल्पना दौरलेले असतात तिचे आशीर्वाद आमदार झालो असा सगळे माझ्या खाती नी कुड्या वेले डेव्हलपमेंट कर कुड्या थोडे लोक म्हणतात रस्ते सारखे ना रस्ते सारखे ना हे खाती नी की रस्ते खड्डे पडल्या रस्ते खड्डे घातल्या किती घातल्या की अंडरग्राउंड केबलिंग करतात शिवरेज काम रस्ते करे कुचड्या वेळेले लोक सगळे सुशिक्षित असा त्यांना समन पण बोलतेच कोणे टॉप दिस जाण मागीर मागी मागीर गोवाळ मारता आणि मागीर खंतरी व्हिडिओ करता नाले आणि प्रेसर दिता आणि मागीर त्यांची चर्चा जाता हांव इतलेच मागता लोकांकडे की कुचड्या मतदारसंघ ओव्हरऑल डेव्हलपमेंट जो चालू